पंतप्रधान NarendraModi तीस ऑगस्ट रोजी पालघर दौऱ्यावर असतील. पंतप्रधानांच्या हस्ते वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. पंतप्रधान NarendraModi तीस ऑगस्टला पालघर दौऱ्यावर. पंतप्रधान NarendraModi यांच्या हस्ते वाढवण बंदराचं होणार भूमिपूजन. तर येथील सभास्थळाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांनी, पाहूयात.
तीस ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान NarendraModi हे पालघर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असून पालघर केंद्र सरकारचा महत्वपूर्ण प्रोजेक्ट असलेला वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो तीस ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. जेएनपीए तसेच पालघर जिल्हा प्रशासनाकडून पालघर जिल्ह्यातील सिडको या मैदानामध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार नागरिक बसतील अशा सभा मंडपाचे जे सभा मंडपाचं आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्यामुळे हे सभा मंडप उभारताना यामध्ये काही अडचणी निर्माण होत आहेत. तर या या ठिकाणी जवळपास तीन ते चार हजार पोलीस बंदोबस्त आहे तो या ठिकाणी जो उभारण्यात आलेला आहे. तसेच सुरक्षा यंत्रणा जी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. एकीकडे वाढवण बंदराला विरोध होत असताना तीस ऑगस्ट रोजी पंतप्रधान NarendraModi हे पालघर जिल्ह्यामध्ये भूमिपूजनाचा सोहळा जे आहे तो संपन्न होणार आहे. या दृष्टिकोनातून जिल्ह्यात तसेच राज्यातील पोलीस बंदोबस्त आहे तो मागवण्यात आलेला आहे. जय महाराष्ट्र न्यूज साठी विनायक पवार, पालघर.